नमस्कार मित्रांनो, तर सगळे विचारतात कुठवर बांधकाम झाले, कुठवर बांधकाम झाले. इंस्टाग्रामला तर खूप जास्त मेसेज येतात. इंस्टाग्रामला व्हिडिओ नसून पण फेसबुकवरचे नाव सर्च वगैरे करून मेसेज करतात. तर तुम्हाला सगळ्यांसाठी तर आता ना खालचे जे मधले बाहेरचे बाथरूम आहेत का, ते बाथरूमचं काम सुरू आहे. आणि वरी सगळा माल वगैरे आणून टाकलाय. मागं 2-3 दिवस बंद होतं. त्याच्यानंतर इकडे बघू शकता वाळू ए खाली हो इटा ते वरी आणून टाकल्यात आहे. आणि आता वरचं हे आमचं साईडचं बांधायचं सुरू आहे. म्हणजे इकडं पूर्ण साईडने भिंत येणार आहे, समोर काहीतरी येणार आहे, काच वगैरे काहीतरी तसं.
ए,
इकडे आहे शोभा, इकडं. अरे तिकडं पलीकडून बाबा आहे, बाबा इथं
हे इथं इथं हे इथं आहे पाणी ये.
चल इथं पाणी, त्या पाण्यात खेळ. तर इथपर्यंत आले बांधकाम. काही नवीन चेंजेस झाले नाही तर किंवा काही नवीन गोष्टी केल्याच नाही, त्याच्यामुळे मी दाखवत नाही. नक्कीच नवीन काहीतरी केल्यानंतर किंवा आता हे वरचं झाल्यानंतर मी दाखवते. पण काही झालंच नाही, काही केलंच नाही नवीन, तर मी कुठून दाखवणार? म्हणून मी व्हिडिओच काढला नव्हता बऱ्याच दिवसापासून. मी पण जास्त काही येत नाही इकडं, कमी कमीच येते. आमचे व्हिडिओग्राफर थोडे बिझी येतं, व्हिडिओ कॅमेरामॅन, व्हिडिओग्राफर नाही. तर इथून वातावरण एवढं मस्त दिसतंय ना. आता कालपर्यंत पावसाचं वगैरे होतं, खूप छान वाटत होतं इव्हिनिंगला इथं दिवसभर पण.
हे बघा, बघू शकता, हे सगळं जंगल टाईप आहे सगळं इकडं म्हणजे.
हा, सगळं जंगल आहे, जंगलामध्ये आम्ही राहिलाय.
आणि आजूबाजूला आजूबाजूला आमच्या घरं लांब लांब आहे. ती तिकडं घर आहे, हे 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 एक जवळ आहे थोडंसं. आणि इकडं वस्तीच आहे सगळं मोठी.
बाकी लांब आहे घराच्या मागं वगैरे. आमच्या गॅलरीतून खूप म्हणजे नाही का बाहेर बघायला व्ह्यू खूप छान आहे. तेवढा दिवसा जेवढा व्ह्यू इकडं छान वाटतंय बॅक साईडला, तेवढाच रात्री डेंजर वाटणार आहे, हे पण तेवढंच खरं आहे. तर बघू राहायला इथे करमतं इथं, ती गोष्ट महत्वाची. आणि खाली आता आम्ही खालीच होतो तर एवढं गार वाटतं, एवढं गार वाटतंय डेंजर, म्हणजे खूप जास्त थंड, असं AC मध्ये बसल्यासारखंच वाटतंय. कारण नवीन बांधकाम आहे त्याच्यामुळे पाण्यामुळे ते खूप मस्त वाटतंय. आणि लवकरच आम्ही येतोय राहायला, एक 2-3 महिन्यामध्ये होईल ना सगळं?
हा, आणखीन 3 महिन्यात होतं सगळं.
3 महिन्यात येतोय आम्ही. पावसाळा, हा पावसाळा इथंच आहे आमचा, त्याच्यामुळे इथं आल्यानंतर तेवढे भारी भारी व्हिडिओ बघायला भेटणार आहेत ना तुम्हाला, डेंजर डेंजर. कारण इथं आपलं घर असणार आहे स्वतःचं. कारण दुसऱ्याची इथं म्हटल्यानंतर आपल्याला एवढं काही व्हिडिओ जसे म्हणावं तसे बनवता येत नाहीत. तसं आपल्या तिथं 2च रूम आहेत, त्या 2च रूममध्ये करणार तरी काही. इथं पूर्ण आपलं घर असणार आहे, आजूबाजूची सगळी पुढची जागा, साईडची जागा आपण मस्त काहीतरी युनिक करणार आहेत असं छानसं, आणि मस्त मस्त व्हिडिओ करणार आहेत छान छान असे. तर फॉलो केलं नसलं तर आत्ताच फॉलो करून ठेवा, माझे पुढचे व्हिडिओ तुम्ही म्हणजे मिस करणार नाही आहेत. आणि जर काही सजेशन्स असतील, ज्यांनी घर बांधले, बांधल्यानंतर एखादी गोष्ट नव्हती करायला पाहिजे असं वाटतंय, तर त्या गोष्टी आम्हाला आत्ताच सांगा, म्हणजे नाही का आम्हाला पण हे म्हणजे एक आयडिया येऊन जाईल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सगळ्यांच्या कमेंट नक्की रीड करेल. चला, टाटा, बाय.